येल्लो जान, मी तो बिना जगू नाही शकत. तू सोडून गेल्यापासून मला भाकर खाल्ल्यावर भूक लागत नाही, पाणी पिल्यावर तहान लागत नाही. तू रातची उन्हात बस जाय. बेबी, मी तुझ्यासाठी एक उखाणा घेते. हा, येड्या बाबळीला एरंडाचा पाला, येड्या बाबळीला एरंडाचा पाला, तूच मावा भंगारवाला. मी तुझ्या प्रेमात पागल व्हायले, तुझ्यासाठी गोळी बी खाऊ शकते. खाय बर का? खाल्ली. मग तू मेली कस काय नाही? डोकं दुखाची गोळी खाल्ली म्या. ओ my मायची कटकट. मी खरं प्रेम करते तो यावर. तू जर मला भेटला नाही ना तर मी दुसरा पाहिन. अव बाई, तो सगळं खरं आहे, पण रॉंग नंबर लावला ना तो. मी ए सी पी पादुकोण बोलतो. सॉरी ना काका, गलतीने लागला ना फोन, सॉरी ना. काही होत नाही, मला बी मजा आली. कोण होता सर? रॉंग नंबर होता. तुम्हालाच बरं पोरीचे रॉंग नंबर येते, मला तर बॅलन्स आटपल्यावर बी अंबानीच फोन करतो. जवान पोर आहे म्हणजे दम नाही, म्हातारे माणसं कोणापेक्षा कम नाही.
जीव माझा तुझ्यात गुंतला, श्वास माझा.
येल्लो.
ये बी शेड्यूल लागला का फोन?
अरे बालवाडी नापा सीआयडी बोल राहिलो.
तुम्ही लवकर इथं या.
कुठं?
आमच्या इथं.
तुम्ही कुठे?
आमच्या इथं.
अरे चिरकुट चाट्या, तो गाव लोकेशन सांग.
मव गाव आहे दलिंदरपूर आणि लोकेशन आहे हागंदारीच्या बाजूला मशानभूमीच्या पलीकून.
काय झालं तिथं?
अहो, लग्नाच्या आधी नवरीच पळून गेली.
तुम्ही तिथेच थांबा, आम्ही लगेच येऊ राहिलो. काय झालं दया? सर, लगन लागायच्या आधी नवरीच पळून गेली. ओ my मायची कटकट. सर, आपल्याला जेवण करून जायचं का तसंच निघायचं? आभ्या, तू इतकी बी अक्कल नाही का? तिथं लगन आहे, वांग्याची भाजी न बुंदी बनवेल असन, तिथंच जेवू आपण. चला सर लवकर. तेलगट खाऊन बनत नसती बॉडी, तू लवकर काढ गाडी. दया आभ्या, तिथे गेल्यावर सगळ्याकडे शक धरून पाहायचं, पाहुणे नवरदेव. सर, मला वाटतं नवरदेवाचा काही हात नसन यात. दया, असा कोणावर बी विश्वास नाही ठेवायचा, मायबापावर विश्वास ठेवायचा फक्त. गद्दार आपले जाते. सर, ह्या पोरी पळून जात्या, या कितीच्याही स्पीडने पळत असन बरं? मले काय माहित, म्या थोडी पळून नेले. आली भी तर पाहिजे कोणी तुमच्या संग. दया, शानपणा करू नको जास्त. आमची पोरगी अशी नव्हती. अशी म्हणजे कशी? लफडेबाज. दया, हाडू काय का तो जिबील? खरा बोलला की मग राग येते यायला. नवरदेव कोण आहे इथं? या आंधळ्याला दिसवाल नाही काय? मी आहे. आज तो नवरीशी काही बोलणं झालतं का? हा. काय बोलणं झालतं तुमचं? राणी चल जाऊ खंडाळा करायला निमून. अरे तुंबेश, दुसरं काही बोलणं झालतं का? नाही. समुद्राचं पाणी आटणार नाही, या नवरदेवाचं लग्न या जन्मात होणार नाही. तुम्हाला कोणावर शक आहे का? कोणासंग जास्त बोलणं? हा, या नवरदेवाला बोलता ती रातभर. कोण म्हणी ओ मला महिन्यातून एकदाच फोन करताय ती. ओ my मायची कटकट. दया, यातून काही समजलं तुला?
हो सर, पोरगी अनलिमिटेड कॉलिंगचा पुरा फायदा घ्यायचा आहे.
मी काय म्हणतो, डीजे येईल तर नाचून घेऊ आपण, पैसे तर देणंच पडणार ना त्याला.
इथे सगळ्याला दुःख झालं आणि तू नाचाचं पडलं का?
अहो दुखी गाण्यावर नाचू पण पैसे वसूल करू ना.
तू पैदा झाल्यावर तू पहिली आंघोळ देशी दारू केली का रे? नवरी पळून गेली तर गेली, मला चुना लावून गेली. कस काय? मी तिला कत्र्या सफरचंदाचा फोन घेऊन दिलता दीड लाखाचा. हे कोणता फोन? कत्र्या सफरचंदाचा ऍपल.
ओ my मायची मावशी, तुम्हाला काय वाटतं कोणा संग पळून गेली असेल तुमची पोरगी?
आम्हाला माहित असतात तुम्हाला झक मारा बोलला असतं की इथं.
दया, आपल्याला पोरीच्या गल्लीत विचारपूस करणं पडन.
चला सर मग. सर पोरीची माहिती लय शानी दिसती मला.
अशा बयायला त्याच्या नवऱ्याना दारू पिऊन पट्ट्याखाली आणलं पाहिजे, तवा ध्यानावर येईन त्या.
बया हो, तुम्हाला चिंगरी बद्दल काही माहिती आहे का? काऊन काय केलं ती ना? पळून गेली ती. साहेब एक मिनिट थांबा, मला मावा नवरा घरी आहे का पाहू द्या आधी. सर या बाईच्या नवऱ्यांत ना संन्याला चिंगरीला पळून
होऊ शकता असं बी.
तुम्ही या बाईवर नजरच ठेवा.
मिनी ठेवत बायावर नजर, प्रेम होऊन जात मले.
येल्लो डाबऱ्या. हा बोल. तो बाप कुठे आहे? पिऊन पडेल आहे. बरं झालं बापा.
म्हणजे तुमचा नवरा घरीच आहे, मग कोणा संग गेली असेल चिंगरी पळून?
मावशी तिच्याबद्दल अजून काही माहिती द्या. काय सांगू बापा तिचे कारनामे, कधी बी तिचे वटे लालच राहत आहे. लाल इमल पुढे खात होती काय? अहो दोन फुटाचे भाऊ लिपस्टिक ना वटे लाल राहता तिचे. अजून माहिती सांगा. तिचे नखरे तर विचारूच नका, असा उंटावानीच भांग पाडत आहे ती. मावशी उंटावानी नाही, पॉप म्हणते त्याला. तुमचं चांगलं बारीक लक्ष होतं तिच्यावर. मग लक्ष घरात कमी पण बाहेर जास्त राहतं. दया या बाया पुढे सीसीटीव्ही कॅमेरे फेल आहे.
मई बायको बेवफा नाही आणि पोरीचा काही ठेपा नाही.
सर आपण नवरदेवापाशी गेलतो तेव्हा एका गोष्टीकडे लक्ष दिलं का तुम्ही?
कोणत्या?
तिथून कोणीतरी गायब होत.
अरे हा, नवरदेवाच्या साल्या गायब होत्या.
पादुकोण सर तुम्ही कॉप्या करून शियाडी व्हायली का हो?
जॉक जॉक मारतो तुम्ही, सांग कोण गायब होत?
नवरदेवाचा बाप. मला वाटत त्यानंच केलं हे कांड.
ओ my मायची कटकट, ह्यो असा झांगड गुत्ताय त्यो. बगल में छोरा गाव में ढिंडोरा, सुमडीत कुंबडी चालू इट. एबीसीडी साहेब, इट मै गाय छाप मारली कोणा तरी, तपास लावा ना तिचा. तमाखूचा तपास लावणार दिसतो तुला आम्ही. पोळीचा तपास तर लागू राहिला नाही, मग गाय छापचा तर लावा.
पोरीचा तपास लागल्यासारखाच आहे आता.
कुठे कुठे आहे मै पोरगी? थांबा जरा कळ मारा. तू बाप कुठे?
जायला असं ना गामुत आलं.
तुम्ही कोण आहे?
वरमाय.
कोणती गाय?
नवरदेवाची मदर आहे मी.
ओ my मायची कटकट, खेळ खेळा पण बापा संगनी.
म्हणजे तुम्ही मै बाप आहे? डाडी मला तुमच्या प्रॉपर्टीत अर्धा हिस्सा पाहिजे.
अव उठवा माय, डायलॉग मारतो तुम्ही, लागली लगे भीक मागल.
पादुकोण सर, तुम्ही बी कामाचा विचारा ना.
वर माय वर फादर कुठे?
पडेल असन पिऊन कुठं.
खोट, सगळं खोट आहे. वर फादरनाच गदर केला, वर बापानच नवरी पळून नेली.
नाही, हे होऊच नाही शकत.
असंच झालं.
एका टायमाला पेट्रोल दहा रुपये लिटर भेटू शकतं, शेतकऱ्यावर चांगले दिवस येऊ शकते, गरीबाला या देशात न्याय भेटू शकतो, पण ही गोष्ट होऊ शकत नाही. कस काय नाही होऊ शकत? तुमच्या नवऱ्यानंच नवरी पळून नेली. मवा नवरा माणसाईत नाहीये. म्हणजे सिक्स येतो म्हणजे छक्का आहे माव नवरा छक्का.
ओ my मायची कटकट, असा झांगडगुत्ता येतो.
एक मिनिट, मग मावा बाप कोण आहे? विज्ञान. कुठं राहते मग विज्ञान पप्पा? अरे बिंडो कावल्यात कृत्रिम शुक्राणूंना पैदा व्हायले तू.
ओ my मायची कटकट, या केसना तर माय केस जायचा टाइम आला.
तुमची पोरगी जास्त कुठे जात होती? ब्युटी पार्लरची मध्ये.
येड्या बाबळीला तुरीच्या शेंगा कधी येणार नाही, ब्युटी पार्लरचा मेकअप कधी टिकणार नाही.
पण ती मले म्हणी मी तर पैदाच गोरी व्हायले. खोटं बोलली तुम्हाला ती. एकदा लहानपणी ती ढेकळाच्या वावरात हरपली होती, काळ्या ढेकळाचा रंग मॅचिंग झाला तिला.
दया, आपल्याला पोरीचा तपास एकाच ठिकाणी लागन.
कुठं सर?
महिला गॅरेज म्हणजे ब्युटी पार्लर.
चला सर, मी बी मेकअप करून घेईन तिथं मग.
आभ्या, तुला मेकअपची नाही तोंडच बदलाची गरज आहे.
सर, इथं तर खताच्या द्वाऱ्यानं केस उपटणं चालू आहे. बिंडोक आयब्रो म्हणते त्याला. मग एवढा बारीक द्वारा कोण वापरू राहिल्या? फाशी घ्यायचा चला वापरा ना आयब्रो करायला. तो या गोळ्या आटपेले का रे? कोणी तुम्ही निघा बाहेर. आम्ही सीआयडी आहे. सीआयडी? पण मी कोणाचा खून नाही केला.
खून झाला कोणाचा?
मग मेकअप करायला आले का?
मेकअप करून बायानी फसवायच्या आम्हाला. ती चिंगरी येत होती ना तुमच्याकडे?
हा.
ती पळून गेली, तिचा तपास लावासाठी आलो आम्ही.
कधी गेली पळून? मी उधारी तिच्याकडे. डुबले तुमचे पैसे आता. तुम्ही कधीपासून मेकअप करता? पाच सहा महिन्यापासून. याच्या आधी काय करता तुम्ही? पेंटिंग. काय रांगवायचा तुम्ही? पोळ्याचे बैल, संडास बाथरूम. मग या धंद्यात उतरली मी.
या बाया काय करायला आल्या इथं?
फेशियल.
म्हणजे?
अहो सर, डांबरीवरचे खड्डे भरणं म्हणजे फेशियल. दीड फुटाचे साहेब माहित नसलं ना तर शिल्लक बोला जाऊ नका. नॉन सेन्स. ए बाई, इंग्लिश मध्ये शिव्या नको देऊ, मलबिले शिव्या त्या. I love you. मग
आभ्या, ही कोणती शिवी आहे?
अहो सर, तुम्हाला नाही माहित, लय घाण शिवी ही. आमच्या कॉलेजमधल्या पोरीला म्हणजा मी असं तर चपलाच मारजाय मला.
नाही जनाची तर मनाची तर ठेव.
चिंगरी कशासाठी आज इथं?
वॅक्स करासाठी.
वॅक्स म्हणजे?
कटिंग ना हो सर, दाढीवरचे हातापायावरचे केस काढणं म्हणजे वॅक्स. मेंटल हेअर रिमूव्हल म्हणते त्याला. तुम्ही इंग्लिश मध्ये काही म्हणलं तरी आम्ही त्याला कटिंगच म्हणतो.
नेमकं तुम्हाला काही अंदाज आहे का ती कोणा संग पळून गेली असेल तर? ते तर काही माहित नाही, पण ती जेव्हा बीट या जाय ना तेव्हा तिच्या कानामध्ये ब्लाऊज राह जाय. अव शिकून वाया जाईल, ब्लाऊज नाही ब्लूटूथ म्हणते त्याला.
तिच्या संग कोणी या जाय का इथं?
हा, कधी कधी एक पोरगा यायचा तिच्या संग.
कसं दिसत आहे ते पोरग?
इटका रवण दात होते त्याचे.
गुटखा खात असन.
त्या पोराच्या हातात कधी बी लाल टिंगची बाटली राह जाय.
ओ my मायची मावशी, स्टिंग पीत होता म्हणजे पोरग छपरी होत.
त्याचं काय बोलणं झालं तर ऐकलं तर तुम्ही? हा, ते पोरग तिला म्हणी आधार कार्ड घेऊन पागल दवाखान्यापाशी ये.
दया, समजलं काही?
हो सर, पोरीला पागल दवाखान्याची गरज होती.
नाही रे, पोरानं तिला आधार कार्ड आणायचं सांगितलं होतं, म्हणजे त्याचा कोर्ट मॅरेज करायचा प्लॅन आहे.
आता काय करायचं सर मग?
तुम्ही दोघं पागल दवाखान्यापाशी जा आणि तपास लावा. पागल दवाखान्यात जर पेशंट कमी असन तर आब्याला भरती करून दे तिथं.
ओ सर, मी पागल थोडी आहे, मला अजून जिंदगी जगायची आहे. मी अजून बायकोचं तोंड सुद्धा पाहिलं नाही.
पाहू उभी नको, पनोती लागती.
सर, आम्ही दोघं तिकडे जातो, तुम्ही नवरदेवाकडे जा.
तुम्ही तुमच्या पोरीला चांगले संस्कार नाही दिले म्हणून पळून गेली ती.
ओ, आम्ही चांगले संस्कार दिले ते, पण वाईट गोष्टी लेकरं आपोआप शिकते.
तुम्ही काय शेण खात होते का? तुम्हाला दिसत नव्हते का पोरगी काय करत होती तर?
काय झालं? काय दांगड चालू आहे एवढा?
सापडली का साहेब मग लेक?
तपास चालू आहे. माय बापाला अक्कल पाहिजे, पोरीला घरातच ठेवलं पाहिजे. अय बिन भेजाच्या, त्यात मायबापाची काय गलती आहे? कोणतेच मायबाप आपल्या लेकीला अशी रिकामी कामांनी शिकवत.
अहो, बाहेर शिकायला पाठवायची की गरज आहे का?
मग गरज आहे. उद्या जर तुझी पोरगी किंवा सून डिलिव्हरीला गेली, तू काय म्हणतो महिला डॉक्टर पाहिजे. असं असे जर तुझ्यासारखे विचार असले तर कशा बनून महिला डॉक्टर?
शिकवा मग, अजून गेली ना पळून.
त्यात तिच्या बापाची काय चूक आहे? स्वतः उपाशी राहून पोरीला पोटभर खाऊ घातलं, ही चूक आहे त्या बापाची? स्वतः फाटके कपडे घातले, फाटक्या चपला घातल्या, पण लेकीला कायची कमी नाही पडू दिली, ही चूक आहे त्या बापाची?
आमचे हे कुठे गेले?
अरे पा त्या लवकर, नाही तर घेईन जीवाचं काही करून. ओ हे काय कराल तुम्ही?
मला जगाचं नाही मराचं आहे आता. माया पोरीने मला तोंड दाखवायला जागा नाही ठेवली.
ओ चूक तिना केली, मग जीव तुम्ही कोण देता?
ह्यो समाज आता मला रोज शब्दांना मारन. रोज रोज मेल्यापेक्षा एकदाच मेलेलं बरं.
ओ ह्यो समाज देवाला बी नाव ठेवतो, आपण तर माणसं आहे, लोकांचा जास्त विचार नाही करायचा.
सर, आणली पोरगी धरून.
कुठं होती?
पागल दवाखान्यापाशी.
तो आहे संगचं पोरग कुठे आहे?
त्यानं माझ्याजवळचे सगळे पैसे घेतले आणि मला सोडून पळून गेला. बाळा, तुला काही झालं तर नाही ना? नाही.
पाय, तो बापाची सगळी इज्जत घालून बी तो आज किती जीव आहे त्या बापाचा. तो आज जाताना एकदा बी विचार नाही केला त्या बापाचा. तुम्हाला दोन दिवसाचं प्रेम दिसतं, पण माय बापाचं एवढ्या वर्षाचं खरं प्रेम नाही दिसत. आपण टेक्नॉलॉजीनं लय पुढे जाऊ राहिलो, पण संस्कृतीनं लय मागं येऊ राहिलो.
मंडळी हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याच गोष्टीचा भुकेला आहे हो मी. जितकं जास्त तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करसाल तितकं जास्त माझ्या अंगात जोश येईन दुसरा व्हिडिओ बनवासाठी. आणि मालूम आहे ह्यो व्हिडिओ लय लेट आहे, पण मी दुसऱ्या कामात थोडा व्यस्त झालो होतो. पण इथून पुढं जमा नाही करता तिकडे होईल, पण व्हिडिओ रेग्युलर येईन. त्यामुळे दाबून या व्हिडिओ लाईक सबस्क्राईब ठोका आणि तुमच्या मित्रपरिवाराला ह्यो व्हिडिओ शेअर करा.
ਮਿੱਠੇ ਪਾਨ ਦੀ ਗਲੋਰੀ, ਲੱਗਾ ਸੂਟ ਦਾ ਲਹਾਰੀ, ਫੱਟੇ ਮਾਰਦੀ ਫਿਲੌਰੀ, ਜੁਗਨੀ ਮੇਲ ਮੇਲ ਕੇ ਕੂਦ ਬਣ ਕੇ ਚੱਕ ਚਕੋਡੇ ਜਾਵੇ। ਤੇਰਾ ਮਾਲੀ ਉਹ ਹਰਿਆਲੀ ਜੰਗਲ ਵਾਲੀ, ਤੂੰ ਤੇ ਹਰ ਗਾਲੀ ਪੇ ਤਾਲੀ, ਉਸਕੀ ਕਦਮ ਕਦਮ ਰਖਵਾਲੀ। ਐਵੇਂ ਲੋਕ ਲਾਟ ਕੀ ਸੋਚ ਸੋਚ ਕੇ ਕਿਉਂ ਹੈ ਆਪ ਤੇ ਡਾਲੀ, ਤੂੰ ਲੈ ਨਾਮ ਰੱਬ ਦਾ ਨਾਮ ਸਾਈਂ ਅਲੀ ਅਲੀ ਅਲੀ।